सोलापूर शहरातील सुप्रसिद्ध असलेले वाडिया हॉस्पिटल चालू होण्याच्या अगोदरच वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. तरी सोलापूर शहरातील नागरिकांना याचा दिलासा मिळतो की नाही असा प्रश्न पडलेला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर संदीप अडके. सोलापुरातील अतिशय नामांकित NM Wadia charitable hospital, जे 1934 साली येथील डॉक्टर विष्णू गणेश वैशंपायन यांनी उभा केलेलं होतं आणि जे मागील 20 वर्षापासून बंद स्थितीत आहे, त्याचं पुन्हा येत्या 10 तारखेला उद्घाटन करण्याचा घाट येथील संचालक मंडळाने घातलेला आहे. आणि याचे जे काही अध्यक्ष प्रेसिडेंट आहेत प्रभाकर करंदीकर यांनी, मला आजच कळलं आहे की यांनी या अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे. त्याचं मुख्य कारण हेच आहे की या हॉस्पिटलमध्ये जो काय गेले 20 वर्ष भ्रष्टाचार चाललेला होता तो मी चव्हाट्यावर आणलेला आहे. याच्या कंप्लेंट्स मी वारंवार चॅरिटी कमिशनरकडे केलेल्या आहेत, कलेक्टरकडे केलेल्या आहेत. हे जे काय अध्यक्ष करंदीकर साहेब होते, हे एकतर IAS म्हणजे सनदी अधिकारी होते. 2006 साली जेव्हा हे या ट्रस्टमध्ये आपलं पॉलिटिकल प्रेशर वापरून अध्यक्ष म्हणून डायरेक्ट आले. एखाद्या सनदी अधिकाऱ्याला किंवा एखाद्या सरकारी अधिकाऱ्याला कुठल्याही ट्रस्टमध्ये येताना सरकारची परमिशन घ्यावी लागते, ती त्यांनी घेतलेली नव्हती. आणि ह्या हॉस्पिटलच्या ट्रस्टचे अध्यक्ष होण्यासाठी एका अतिशय हायली क्वालिफाईड डॉक्टरनाच ह्याचं अध्यक्षपद भूषवता येतं. हे बायलॉजमध्ये असतानासुद्धा, हे IAS असताना त्यांनी गेले 20 वर्ष याचा अध्यक्ष म्हणून ते राहिलेले आहेत. त्यानंतर <clears throat> यांच्यावर एन्क्वायरी होऊन चॅरिटी कमिशनरने ह्यांनाच बडतर्फ करण्याचं प्रपोजल पाठवलेलं असताना पुन्हा चॅरिटी कमिशनरला ह्यांनी काहीतरी खोट्या गोष्टी सांगून आणि आपलं पॉलिटिकल प्रेशर वापरून यांनी पुन्हा आपलं पद टिकवलं आणि त्याच्यानंतर या ट्रस्टमध्ये आपल्याच ओळखीतल्या लोकांना त्यांनी घेऊन करोडो रुपयाचा भ्रष्टाचार मागील 20 वर्षात त्यांनी केलेला आहे. विष्णू गणेश वैशंपायन यांनी हे हॉस्पिटल 1934 सालापासून अनेक लोकांकडनं देणग्या, डोनेशन्स घेऊन हे उभा केलेलं होतं. आणि मागील काही वर्षामध्ये प्रभाकर करंदीकर आणि त्याच्या भ्रष्ट संचालक मंडळाने या हॉस्पिटलच्या अनेक इमारती पाडून टाकल्या. त्याच्यामधील लाखो करोडो रुपयाची संपत्ती यांनी लुटलेली आहे. मागील वर्षीच या हॉस्पिटलमधील <clears throat> सर्व यंत्रसामुग्री, ज्याच्यामध्ये MRI, CT स्कॅनपासून अतिशय अद्ययावत 250 बेडला लागणारी सगळी यंत्रसामुग्री या हॉस्पिटलमध्ये होती, ती त्यांनी अगदी कवडीमोल भावात म्हणजे 5 लाख रुपयामध्ये भंगारमध्ये विकून टाकलेली आहे. आणि ही सगळी यंत्रसामुग्रीसुद्धा डोनेशनच्या रूपातच मिळवलेली होती आणि आज हे पुन्हा समाजामध्ये येऊन म्हणतात की हॉस्पिटल उभा करण्यासाठी आम्हाला देणग्या द्या आणि डोनेशन द्या. तर मी लोकांना आवाहन करू इच्छितो की या लोकांनी देणगीच्या रूपाने इतकं मोठं उभारलेलं हॉस्पिटल सोलापुरातलं हे आपल्या भ्रष्ट कारभारामुळं 2006 सालापासून बंद पाडलं आणि पुन्हा ते लोकांकडनं लाखो रुपये देणग्या मागून पुन्हा तेच करणार आहेत. तर मागील ज्या लोकांनी देणग्या दिलेल्या होत्या त्या देणग्याचं काय झालं आणि इथून पुढं त्यांना ह्या देणग्या कशासाठी पुन्हा भ्रष्टाचार करण्यासाठी पाहिजेत का? हे प्रभाकर करंदीकर साहेबांनी अनेक भ्रष्ट कारभारामुळं त्यांनी हे 250 बेडचं सोलापुरातील अतिशय नामांकित हॉस्पिटल त्यांनी बर्बाद केलेलं आहे. एवढंच नव्हे तर <clears throat> त्याच्यामध्ये 2006 सालापासून मी आणि माझ्यासारखे जे अनेक डॉक्टर तिथं कार्यरत होते आणि जे काही तिथले कर्मचारी होते, तिथल्या असंख्य कर्मचाऱ्यांच्या आणि डॉक्टरांची त्यांनी देणी आजतागायत दिलेली नाही आहेत. परंतु हॉस्पिटलकडे लाखो रुपयाचे त्यांच्याकडे ॲसेट्स आहेत. बंद हॉस्पिटलवर करंदीकर आणि त्यांच्या संचालक मंडळाने करोडो रुपयाच्या देणग्या आणि सरकारी सवलती वर्षानुवर्ष लाटलेल्या आहेत, परंतु त्याच्या बदल्यामध्ये एकही गेल्या 20 वर्षामध्ये एकाही पेशंटवर इलाज केलेला नाही. अक्षरशः या हॉस्पिटलला 20 वर्षापासून कुलूप घातलेलं आहे. तरी मी सर्व लोकांना आवाहन करू इच्छितो की आज करंदीकरांनी जरी राजीनामा दिलेला असला तरी त्यांची ही चौकशी चालूच आहे आणि यापुढं जाऊन मी त्यांच्यावर फौजदारी कारवाई देखील करणार आहे. पण हा जो काही संचालक मंडळ दिखावा करत आहे की NM Wadia hospital पुन्हा आम्ही कार्यरत करत आहे आणि त्याच्यासाठी डोनेशन्स द्या आणि लोकांना एक भावनिक आवाहन करत आहेत, तर यांच्या खोट्या भावनिक आवाहनाला बळी पडू नका आणि हे हॉस्पिटल पुन्हा उभा करण्यासाठी आणि या लोकांना, या भ्रष्ट संचालक मंडळाला तिथून हाकलून देण्यासाठी मला या मोहिमेमध्ये मदत करा. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.